एका लहान मुलींची छेड काही लोकांनी तिथं काढली, त्याच्यामध्ये पक्ष बघण्याचं कारण काय? आमचं हेच मत आहे की केंद्रीय मंत्र्यांची मुलगी जर सुखरूप नसेल तर सामान्य लोकांचं त्या ठिकाणी काय होणार आहे? त्यामुळे याच्या बाबतीत कुठेतरी लक्ष देण्याची जरूरत आहे, कारवाई करण्याची जरूरत आहे. आणि हा जो पक्षभेद नाही तर अशा पद्धतीने हा या पक्षाचा त्या पक्षाचा म्हणून आम्ही तिथं वरदहस्त त्यांना देतो, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी तिथं काढल्या पाहिजे. दोन स्टेटमेंट अतिशय डेंजरस आहेत. एक, काल रक्षा खडसेताई बोलत असताना त्यांनी एक स्टेटमेंट दिलं की जर मंत्र्याचीच मुलगी सुखरूप नसेल या महाराष्ट्रामध्ये तर बाकीच्यांनी काय करायचं, हे एक स्टेटमेंट. आणि देशमुख परिवाराचा जो संतोष भाऊंचा जो मुलगा भाऊ आहे त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं, तर पोलिसांनी त्या ठिकाणी लक्ष घातलं नसतं तर माझा भाऊ आज जिवंत असला असता. हे दोन स्टेटमेंट पोलीस प्रशासनासाठी सुद्धा धोकादायक आहेत आणि या महाराष्ट्राच्या हितासाठी सुद्धा धोकादायक आहेत. त्यामुळे याच्यावर कुठेतरी लक्ष घालून योग्य तो मार्ग काढला पाहिला पाहिजे आणि महिला सुरक्षिततेच्या बाबतीत नाही तर सामान्य लोकांच्या सुरक्षेच्या बाबतीत राजकारण नको अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे. कोकाटेंनी त्या ठिकाणी फसवलेलं आहे, म्हणजे सरकारचाच पैसा खोटे कागदपत्र दाखवून तिथं या नेत्याने तिथं खाल्लेला आहे आणि याच्यात सरकार त्यांचीच पाठराखण तिथं करतंय, कुठेही कारवाई करत नाही. हे म्हणजे हास्यास्पद आणि आश्चर्याची गोष्ट आहे. म्हणून मी सांगतो, नैतिकताचा कुठेही संबंध नसणारं हे अनैतिक सरकार आहे असं आपल्याला तिथं बोलावं लागेल. त्यांच्या बाबतीतला एक विषय. आणि मुंडे साहेबांच्या बाबतीत बोलायचं झालं तर नैतिकता कुठेतरी त्यांनी दाखवायला पाहिजे होती. एवढ्या मोठ्या प्रमाणात त्यांच्या विरोधात बोललं जात आहे. त्यांचा एकदम जवळचा व्यक्ती जो किंग मेकर आहे, त्या मर्डरमध्ये सुद्धा किंग मेकर आहे, भ्रष्टाचारामध्ये सुद्धा किंग मेकर आहे, बऱ्याच काही गोष्टींमध्ये आहे. त्याच्यामध्ये देशमुख परिवार त्यांच्या विरोधात आहे, तिथं मुंडे परिवार आहे, एका मुंडे नावाच्या एका व्यक्तीचा सुद्धा मर्डर तिथं झाला होता. असे अनेक लोक आहेत आणि त्याच्यावर तिथं राजीनामा या दोन नेत्याचा घेतला जात नसेल म्हणजे सरकारला कुठेतरी अहंकार आलाय की बाबानो काही कुणी बोललं तरी आम्ही कोणाला घाबरत नाही. जर काँग्रेस राष्ट्रवादीचं आणि महाविकास आघाडीचं सरकार असलं असतं तर त्यावेळेस एक शब्द चुकला आणि शब्द चुकला तरी आर आर आबांनी तिथं राजीनामा दिला होता नैतिकता बघत, अजितदादांनी राजीनामा दिला होता. पण या सरकारमध्ये नैतिकता कुठंच दिसत नाही असं आपल्याला म्हणावं लागेल. पण आज काहीतरी होईल अशी महाराष्ट्रातल्या लोकांची अपेक्षा आहे. आम्ही सर्वजण वाट बघत आहोत की आज दोन राजीनामे घेतले जातील का.
दादा, रक्षाताई खडसे या- रक्षाताई खडसे यांच्या मुलीला मुलीची छेड काढण्यात आली, परंतु मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणतात की विशिष्ट पक्षातील अ, लोकांकडनं हे कृत्य झालं.
तर बघा, देवेंद्र फडणवीस साहेबांना सवय काय आहे की सगळ्या गोष्टीत ते राजकारण बघतात.
एका लहान मुलींची छेड काही लोकांनी तिथं काढली, त्याच्यामध्ये पक्ष बघण्याचं कारण काय? आमचं हेच मत आहे की केंद्रीय मंत्र्यांची मुलगी जर सुखरूप नसेल तर सामान्य लोकांचं त्या ठिकाणी काय होणार आहे? त्यामुळे याच्या बाबतीत कुठेतरी लक्ष देण्याची जरूरत आहे, कारवाई करण्याची जरूरत आहे. आणि हा जो पक्षभेद नाही तर अशा पद्धतीने हा या पक्षाचा त्या पक्षाचा म्हणून आम्ही तिथं वरदहस्त त्यांना देतो, ह्या सगळ्या गोष्टी कुठेतरी तिथं काढल्या पाहिजे. दोन स्टेटमेंट अतिशय डेंजरस आहेत. एक, काल रक्षा खडसेताई बोलत असताना त्यांनी एक स्टेटमेंट दिलं की जर मंत्र्याचीच मुलगी सुखरूप नसेल या महाराष्ट्रामध्ये तर बाकीच्यांनी काय करायचं, हे एक स्टेटमेंट. आणि देशमुख परिवाराचा जो संतोष भाऊंचा जो मुलगा भाऊ आहे त्यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं, तर पोलिसांनी त्या ठिकाणी लक्ष घातलं नसतं तर माझा भाऊ आज जिवंत असला असता. हे दोन स्टेटमेंट पोलीस प्रशासनासाठी सुद्धा धोकादायक आहेत आणि या महाराष्ट्राच्या हितासाठी सुद्धा धोकादायक आहेत. त्यामुळे याच्यावर कुठेतरी लक्ष घालून योग्य तो मार्ग काढला पाहिला पाहिजे आणि महिला सुरक्षिततेच्या बाबतीत नाही तर सामान्य लोकांच्या सुरक्षिततेच्या बाबतीत राजकारण नको अशी आमच्या सगळ्यांची भूमिका आहे.